पंधरा किलो वजन कमी झालेलं आहे माधुरीचं आणि कशा कशामुळे झालेलं आहे? फक्त एकच ड्रिंक तिने घेतलेली आहे, त्याच्यामुळे तिला इतका चांगला रिझल्ट भेटला. तिला काय इश्यू होते, काय हेल्थ इश्यू होते तिचे, ते देखील तुम्हाला सांगणार आहे. आणि हा हा ही जर्नी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची, मीन्स तुम्हाला सांगण्याचा मुद्दा फक्त एवढाच आहे की तुम्ही हरला आहात, कठीण परिस्थिती आहे तुमची, आज तुम्हाला बाहेरचं प्रोडक्ट घेणे किंवा तुम्ही काही गोष्टी नाही करू शकत, तर अशा घरगुती ड्रिंक घेऊन देखील तुम्ही तुमचं वेट लॉस करू शकता. आणि ही जर्नी ऐकून तुम्हाला देखील नक्कीच फायदा होणार आहे आजच्या ह्या जर्नीचा. आणि मी माधुरीची जर्नी मी का सांगते, तर माधुरी माझ्या क्लासेसमध्ये, म्हणजेच माझी योगा क्लासेस आहेत ऑनलाईन, तर तीन महिने झाले ती जॉईंट आहे, तीन ते साडेतीन महिने झालेले आहेत तिला. आणि तिचं मस्त छान असं वेट लॉस झालेलं आहे, पंधरा के जी वजन कमी केलं आहे तिने माझ्या क्लासेसमध्ये. मी एक योग सर्टिफाईड फिटनेस ट्रेनर आहे, तर मला ह्या गोष्टींचं नॉलेज आहे आणि मी याच नॉलेजनी तुम्हाला तुमच्यापर्यंत या व्हिडिओजला अशाच वेगवेगळ्या पद्धतीने पोचवायचा प्रयत्न करते की तुमच्याकडनं सगळ्याच गोष्टी पॉसिबल नाही आहेत. आज क्लासची फीज भरणं पॉसिबल नसते, तुम्हाला वेळ नाही आहे, तर तुम्ही ॲटलिस्ट असे व्हिडिओज बघून देखील तुम्ही स्वतःला एक महिना, दोन महिने, तीन महिने द्यायचे आहेत आणि तुमचं छान वेट लॉस करून घ्यायचं आहे. वजन कमी करणं खूप महत्त्वाचं असतं. सुंदर फिट दिसणं सर्वांनाच आवडतं, पण पहिले हेल्थ आपली चांगली राहणं हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणून मी तुमच्यापर्यंत अशी सोप्या सोपी एक्सरसाइज, सोप्या सोप्या डाएट प्लॅन आणि छान छान टेस्टी सोप्या झटपट बनणाऱ्या रेसिपीज घेऊन येत असते. कारण की मला माहिती आहे आपल्या लेडीजला आपल्या स्वतःसाठी वेळ नसतो, म्हणून झटपट काय जे बनतं ते वेट लॉससाठी खूप जास्त फायदा करतात, ते सगळं काही घेऊन येत असते. तर चॅनलवरती कोणी पहिल्यांदाच आला असेल ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकनला क्लिक करा, म्हणजे माझ्या रोजचे नोटिफिकेशन तुम्हाला येत जाणार. तर नक्कीच करा. आणि माझ्या ऑनलाईन क्लासेस पण आहेत. तुम्हाला जर खूप काही हेल्थ इश्यू आहे, तुम्हाला वेट लॉस कराय करणं खूप आवश्यक आहे पण तुमच्याकडनं होतच नाही आहे, तर तुम्ही माझे ऑनलाईन योगा क्लास देखील जॉईन करू शकता. खूप चांगला रिझल्ट आहे क्लासेसचा. सगळ्याच सोशल मीडियावरती आपण घेऊन नाही येऊ शकत क्लासेसचे व्हिडिओज, जस्ट रिझल्ट पण खूप चांगले रिझल्ट आहेत. तर तुम्ही जर जॉईन करायचं असेल तर तुम्ही एनी टाईम मला दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता. आता आपण आपल्या व्हिडिओवरती येऊया. जस्ट माधुरीची जर्नी सुरू झाली होती तीन महिन्यापूर्वी, तीन ते साडेतीन महिन्याची जर्नी आहे हिची. चौथा महिना तिला आता चालू आहे आणि ती अजूनही माझ्या क्लासेसमध्ये जॉईंटच आहे. तर तिचा वेट झालेला आहे पंधरा के जी कमी. तर तिचं तीन महिन्यात पंधरा किलो झालं का तसंही नाही बोलू शकत मी, किंवा झालं असंही बोलू शकते. कारण याला आहे की सुरुवातीला प्रत्येकालाच रिझल्ट भेटत नाही. कोणाकोणाला खूप चांगला रिझल्ट भेटतो, कोणाकोणाला नाही भेटत. तिला सुरुवातीला रिझल्ट भेटला क्लास जॉईन केल्याच्या नंतर योगानी.
इंच लॉस होण्यासाठी खूप चांगला रिझल्ट भेटला, पण तिचं वजन कमी होत नव्हतं. मग तिला मी अशी एक ड्रिंक सांगितली होती. ॲक्च्युली ती सर्वांना सांगते मी की प्रत्येकालाच फायदा होईल असं नाही आहे, पण खूप जणांना फायदा होतो देखील त्या ड्रिंकचा. सोपी स साधी आहे आणि टेस्टी खूप लागते. तिने स्वतः मला सांगते की मॅडम टेस्ट खूप छान आहे या ड्रिंकची. तर अशी नेहमीसाठीच नाही देत, जस्ट टेन दिवस तुम्ही घ्या किंवा तुम्ही वीस दिवस घ्या किंवा तुम्ही एकवीस दिवस तरी ही ड्रिंक कंटिन्यू घ्यायची आहे. तर मी तुम्हाला ती पुढे सांगणारच आहे. पण माधुरीला क्लास जॉईन करायच्या अगोदर काय हेल्थ इश्यू होते, खूप कमी वय आहे तिचं, आता तिचं कॉलेज चालू आहे. तर मग दादरला राहते मुंबईला, आणि म्हणजे नाही का एक डॉक्टरची ट्रीटमेंट घ्यायचं होतं तिला की एवढे ती इश्यू होते. जस्ट गरमी खूप होती तिच्या बॉडीमध्ये, हीट खूप असायचं. तिला ना जरासं काय खाल्लं, गरमीची वस्तू खाल्ली की लगेच जे म्हणजे बॉडीवरती तिला असं फोड्या वगैरे यायच्या, पिंपल्स फोड्या, आणि त्या फुटून मग त्याचे डाग वगैरे पडणे, इचिंग होणे, ह्या गोष्टी अशा गाठी व्हायच्या तिला. तर खूप त्रास होत होता तिला आणि कंटाळाही आला होता. थोडासा पी सी ओ डीचाही प्रॉब्लेम झाला होता वेट असल्यामुळे. तर तिचं वजन होतं sixty three something, sixty three होतं क्लास जॉईन केल्यावरती, आणि आता तिचं वजन आहे फिफ्टी एट असं. म्हणजे तिचं टोटली आम्ही पंधरा किलो वजन तिचं आम्ही इंच लॉस सगळ्या गोष्टी पकडून पकडलेला आहे. तर खूप चांगला रिझल्ट आहे तिला, कारण की मेटाबॉलिझम स्लो असला असं नाही आहे की आज तुम्ही वीस वर्षाच्या आहात तर तुमचा तुम्हाला फास्टच रिझल्ट भेटेल का, तुम्ही पन्नास वर्षाच्या आहात तर तुम्हाला स्लोच रिझल्ट भेटेल का, तसं नसतंच. ॲक्च्युली सगळ्यांची बॉडी वेगवेगळी असते, कोणाचा मेटाबॉलिझम फास्ट असला ना, आज तुमचा पन्नास वर्षाचा आहे, आपण एक गोष्ट एक हो आपल्या माइंडमध्ये एक चालते की मुद्दा आहे हा सांगायचा आहे मला की पन्नास वर्षाचे आहोत, आता माझं वेट कमीच ना होणार लवकर, कारण की माझं पाचनक्रिया स्लो झालेली आहे ना, कारण की माझं वय आहे. तर असं नसतं, तुमच्या तुम्ही ते गोष्टी ट्रायच केल्या नाही आहेत की तुमचं स्लो पाचनक्रिया स्लो आहे की फास्ट आहे. आज माधुरीचं वीस वर्षाची आहे का तुम्ही वीस वर्षाचे आहात तर तुम्हाला असं तुम्ही गृहीत धरायचंच नाही की हा मी तर वीस वर्षाची ना, मी पटकन येऊ असं माझं वजन कमी करेल, असं नसतं. कोणाकोणाला वेळच लागतो आणि कोणाकोणाला फास्ट रिझल्ट भेटतो. तसंच माधुरीसोबत देखील होतं. माधुरीला रिझल्ट कमी वय असून देखील तिला रिझल्ट कमी भेटला, कारण की तिची पाचनक्रिया स्लो झाली होती. पण मग मी तिला जी ती तुम्हाला मी ड्रिंक शेअर करते ना, ती ड्रिंक तिने स्टार्ट केली तर तिला खूप फास्ट रिझल्ट भेटला. पण तिचे जे हेल्थ इश्यू होते ना त्या ड्रिंकने नाही झालेत तिचे कंप्लीट. जस तिचा पी सी ओ डीचा प्रॉब्लेम, तिला इनबॅलन्स झाले होते तिचे. तर तिचे काय हेल्थ इश्यू होते ना तेच काय काय होते, जसे मी तुम्हाला तिला सांगितलं गरमीचा, तिला असं वाटायचं ना की मी आंबा जरी खाल्ला तर मला पिंपल्स येणार, माझ्या चेहऱ्यावरती डाग पडणार, सारखं हे होणार. पण तिला हे कळायचं नाही की ते तुझं वेट असल्यामुळे तुला हे हेल्थ इश्यू चालू झाले होते. पण आज तिला डॉक्टरची ट्रीटमेंट घ्यायची होती की ॲटलिस्ट मी तीन महिने योगा करते, माझं वेट थोडंसं कमी करते आणि मग मी डॉक्टरची ट्रीटमेंट घेते, मग मला व्यवस्थित रिझल्ट भेटेल, असं तिला डॉक्टरनी सल्ला सांगितला होता. आज तिला सा ह्या गोष्टी आता ती बोलते की माझी स्किन देखील इतकी प्लेन झाली ना मॅम की कसलं पिंपल्सही नाही आणि काही नाही, एकदम म्हणजे एकदम फ्रेश फील तर करतेच आहे ती, पण जस्ट कॉन्फिडंट लेवल तिचा वाढला, कारण की तिची स्किन खूप ग्लो करते आता आणि फिट सुंदर तर झालेलीच आहे. वजन कमी झालं म्हटल्यावरती या गोष्टी होतातच. आणि ह्या गोष्टी ड्रिंकनी नाही झाल्यात ॲक्च्युली तिच्या, ह्या गोष्टी झालेल्या आहेत तिच्या योगानी. तर तुम्हाला ही ड्रिंक तर घ्यायचीच आहे, मी आज तुम्हाला सांगते, ड्रिंक तर घ्यायचीच आहे, पण तुम्हाला प्रॉपर एक तास अर्धा तास स्वतःसाठी काढायचा आहे आणि वेगवेगळे योगासन करा किंवा तुम्ही कार्डिओ एक्सरसाइज करा, तुमच्या बॉडीवरती तुम्ही काम करायचंच आहे. जर तुमचा फॅट आहे ना, तुमचं साठ किलो वजन आहे का, तुम्हाला पाच किलो कमी करायचं आहे, तरी देखील तुम्ही डाएट प्लस तुम्ही ड्रिंक प्लस तुम्ही योगा, ह्या तीन गोष्टी तुमच्या दिवसभराच्या जर्नीमध्ये ॲड करायच्याच करायच्या आहेत. असं नाही आहे की फक्त डाएट करून मी पाच सहा किलो वजन कमी करते, नाही, आपल्याला स्किन देखील ग्लो ठेवायची आहे, बॉडीला फिट्ट ठेवायचं आहे. तेच माधुरीनी केलं, योगा तिने कंटिन्यू आजही करत आहे ती, आणि योगाने तिला खूप हेल्थ इश्यू होते तिचे सगळे काही सॉल्व्ह झाले, तिचे जे इनबॅलन्स झाल्या होत्या काही गोष्टी त्या संतुलित झालेल्या आहेत आता. तिला म्हणजे तिची स्किन देखील आता ग्लो करते आणि समथिंग सगळ्या गोष्टी, तिचा पोटाचा घेर वाढला होता तो पण आता खूप कमी झालेला आहे तिचा. असे काही छोटे मोठे हेल्थ इश्यू असतात ते योगा आसनांनीच आपले कमी होतात. आपल्याला वाटतं की योगाने काय नाही होत, योगाने, असं नाही आहे. यो योगा सगळ्यात बेस्ट आहे. योगा जस्ट तुमच्या हेल्थसाठी, तुमच्या बॉडीसाठी, तुमच्या वेट लॉसच्या जर्नीसाठी देखील. तर तुम्हाला नाही क्लास जॉईन करायचा आहे, तुम्ही घरी अर्धा तास स्वतःला द्या, ठीक आहे. हे एक गोष्ट पॉईंट आहे की तुम्हाला योगासन करायचेच करायचे तुमच्या बॉडीला फिट्ट करण्यासाठी आणि स्किन ग्लो करण्यासाठी. आता नेक्स्ट येतं की डाएट. डाएट मग तिने काय घेतला, तर तिने स्टार्टिंगला नॉर्मलच तिच्या आईने जे काही गोष्टी दिल्या, मी सांगितल्या त्या काही गोष्टी तिने फॉलो केल्या. कॉलेजला जाणारी मुलगी जेवढं होईल तेवढं केलं, कधी चीट डे झाला, कधी नाही झालं, कधी झालं, असा तिने बॅलन्स ठेवून थोडंफार डाएट केला. मग एक येतं ना एक टार्गेट आपलं, अरे माझं थोडं तरी इंच लॉस तर झालेत मॅडम, फॅट लॉस पण झाला आहे माझा, पण माझं वजन लवकर क का कमी होत नाही. मग मी तिला दिली मस्त अशी ड्रिंक. तर त्या ड्रिंकनी सगळ्यांनाच फायदा होईल असं नाही आहे, पण तुम्ही नोट करून घेऊ शकता, खूप सोपी आहे. तर ह्या ड्रिंकनी तिला खूप जास्त रिझल्ट भेटला. आज पंधरा के जी वेट लॉस झालाय ना, मग काय होतं ना, आपण आता ही तिने ती ड्रिंक घेतली, मग तिचं वेट लॉस स्टार्ट झालं, जस्ट वजन कमी व्हायला चालू झालं, मग उत्साह येतो ना आपल्याला, मग आपण डाएटवरती देखील फोकस करतो. मग तिथे आपल्याला खाण्याची क्रेविंग होत नाही, गोड खाण्याची क्रेविंग होत नाही, कारण की आपलं त्या त्या गोष्टींची आपल्याला हे होते, क्रेविंग होतच नाही, मरून जातात त्या गोष्टी आपल्या, की नको मला, नको मला नाहीच खायचं आहे मला, म्हणजे त्या गोष्टीवरती आपण जातच नाही जेव्हा आपण वेट लॉस करायला सुरुवात करतो. मग त्या गोष्टी तिने सोडल्या.
आता ठीक आहे, आता ती चिड्डेही करते, आता ती <laughs> खाते पिते पण बाहेर थोडंफार डाएटही करते, थोडं योगा तर कंपल्सरी करतेच आणि तिला तो करायचाच आहे थोडे दिवस अजून. तर तिने एक ड्रिंक मी सांगितली होती, दोन तेजपत्ता घेतले होते तिने, दोन तेजपत्ता, एक टेबलस्पून जिरं, एक ते दीड टेबलस्पून जिरं घ्यायचं आणि एक टेबलस्पून बडीशोप घ्यायची आहे, अर्धा टेबलस्पून ओवा घ्यायचा आहे, अर्धा टेबलस्पून आपल्याला मेथीचे दाणे घ्यायचे. अशा पाच वस्तू लागणाऱ्या आहेत आपल्याला किचनमधल्याच, ठीक आहे ना. प्रत्येकाच्या किचनमध्ये या गोष्टी कंपल्सरी असतातच असतात. तेजपत्ता, जिरं, बडीशोप, ओवा, मेथीचे दाणे, झाल्या पाच वस्तू. आता ह्या काय करायच्या, सकाळी दोन ग्लास गरम पाणी उठल्याबरोबर खाली पोटाने दोन ग्लास आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आणि सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये घालायच्या, एकत्रही घाला, थोड्या थोड्या करूनही घालू शकता. तर सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये घातल्या. आता मस्त ते पाणी दोन ग्लासचं पाणी आपल्याला दीड ग्लासपर्यंत आणायचं आणि हे पाणी आपल्याला गरम कोमट तुम्हाला जसं पण सहन होतंय तसं तुम्ही प्यायचं, खाली पोटाने प्यायचं, बिना ब्रश केल्याचं प्यायचं. आणि त्याच्यानंतर स्वतःला अर्धा तास, पाऊण तास, वीस मिनटं ॲटलिस्ट तुम्ही स्वतःला ॲक्टिव्ह ठेवायचं, ॲक्टिव्हिटी करायची. योग योगा करा, तुम्ही कार्डिओ करा, तुम्ही वॉकिंग करा, रनिंग करा, जे पण करायचं आहे तुम्हाला ते करायचंच आहे तुम्ही ड्रिंक घेतल्याच्या नंतर. आता दिवसभराचं रुटीनवरती तुम्ही काय करायचं आहे, जस्ट तुम्हाला थोडंसं बाहेरचं जंक फूड खाणं टाळायचं, साखरेचे पदार्थ कमी करायचे. साखरेचे पदार्थ कमी करायचे म्हटलं तर गुळाचा वापर करायचा नाही आहे, गुळामध्ये आणि साखरेमध्ये एवढं पण काय अंतर नाही आहे, ठीक आहे. तर गूळ, साखर ह्या गोष्टी थोड्याशा आपल्याला कमीच करायच्या आहेत. जंक फूड खाणं कमी करायचं आणि आपल्या घरातला सात्विक आहार बारीक चावून खायचा प्रयत्न करायचा. जसं तुम्ही भाजी चपाती खाताय का चालेल, पण तुम्ही ॲटलिस्ट बारीक चावून खा. जेवण झाल्यावरती पंधरा मिनिटांनी पंधरा वीस मिनिटांनी पाणी प्या. लगेच जेवता जेवण झाल्या झाल्या डसं डसं पाणी प्यायचं नाही, ओव्हर इटिंग करायची नाही आपल्याला. या गोष्टी सांभाळून करायच्या आणि बस हेच रुटीन आपल्याला कंटिन्युअसली ठेवायचं. आणि जी ड्रिंक आता सकाळी आपण खाली पोटाने पिलेली आहे त्या ड्रिंकमधलं सगळं काही ते मिश्रण आपलं उरलेलं आहे, ठीक आहे. ते जेवढे पण आपण त्याच्यामध्ये इन्ग्रेडियंट घातलेले आहेत ते सगळे काही उरलेले आहेत ना, ते झाकण ठेवून तसेच ठेवून द्यायचे त्या टोपामध्ये. रात्री झोपायला जातोय आपण दहा मिनटं अगोदर त्याच इन्ग्रेडियंटमध्ये आपल्याला एक ते दीड ग्लास दीड ग्लास पाणी घालायचं आहे आणि एक ग्लास पाणी होऊस तर ते मस्त अजून बॉईल करून घ्यायचं आहे. दुसऱ्या वस्तू आपल्याला वापरायच्या नाही त्याच्यामध्ये किंवा नवीनही टाकायच्या नाही, ज्या आपण सकाळी वापरलेल्या आहेत त्याच आपल्याला संध्याकाळी वापरायच्या. आणि ते दीड ग्लासाचं पाणी एक ग्लास झालं पाहिजे आणि झोपताना दहा मिनटं अगोदर आपल्याला ती ड्रिंक प्यायची आणि शांत झोपायचं आहे. खूप टेस्टी लागते, मस्त लागते आणि तुमचं फॅट कटण्यासाठी तुम्हाला ही ड्रिंक खूप जास्त फायदा करते. पोटाची धोन कमी करण्यासाठी तुम्हाला ही ड्रिंक खूप जास्त फायदा करते. तर ही होती माधुरीची जर्नी, साधी सोपी सरळ.
योगासन करून देखील इंच लॉस, फॅट लॉस झालेलंच आहे तिचं, वजनही कमी झालेलंच आहे तिचं, पण ड्रिंकनी तिला खूप जास्त रिझल्ट भेटला. ती स्वतः बोलली की मॅडम, जेव्हापासून मी ड्रिंक घ्यायला लागली तेव्हापासूनच माझं वेट लॉस चांगल्या पद्धतीने मला असं वाटलं की व्हायला लागलं. तर काय होतं, तिचा मेटाबॉलिझम स्लो होता आणि स्लो असल्यामुळे ज्या ड्रिंक मी तिला दिला त्या ड्रिंकनी तिची मेटाबॉलिझम बूस्ट झाला, हाय झाला, मग तिचं वेट लॉस करायला तिला खूप जास्त मदत झाली. तर आहे की नाही साधी सोपी जर्नी? तर I hope तुम्हाला नक्कीच आवडली असेल आणि ही ड्रिंक तुम्ही पण ट्राय करू शकता. कोणाला हेल्थ इश्यू म्हणजेच तुम्हाला गरमीचा प्रॉब्लेम आहे, पाईल्सचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामधून तुम्ही जिरं आणि मेथीचे दाणे किंवा जिरं ठेवलं तरी तुम्ही ओवा, अजवाईन या गोष्टी स्किप करायच्या किंवा एकदम कमी प्रमाणात तुम्ही इथे घेऊ शकता. ठीक आहे, तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.